विनंती आहे. तसेच प्रत्येक पक्षाचे राजकीय पुढारी आहेत तालुक्यातले आणि त्या पक्षाचे प्रत्येक गावात जे एक दोन मेन पुढारी आहेत या सगळ्यांना विनंती आहे की पाठी झालं ते झालं, पण यापुढे जो काय निधी येतो मग तो ग्रामपंचायतीचा असू, जिल्हा परिषद असू, पंचायत समिती असू, आमदारकी खासदारकीचा कोणताही निधी आला मग तो पंचवीस हजारापासून पंचवीस कोटीपर्यंतचा असू द्या, पण बाबानो तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तो आलेला निधी पहिली गावची त्या बैठक लावा. जर जर माझ्या खोपड गावात जर काही निधी आलाय तर माझ्या खोपड गावची बैठक लावा, चार लोकांना जमवा की आपल्या गावामध्ये एक बोरवेल आले, तिचं एक लाख रुपये बिल आहे, तर गाववाल्यांना तुम्ही सांगा की ही बोरिंग आपल्याला कुठे लावायची आहे. म्हणजे गाववाल्यांना पण कळलं पाहिजे की आमच्या गावात बोरिंग आलेली आहे. तसेच अंतर्गत रस्त्याची वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाख रुपये जे पैसे येतात तर त्यासाठी पण गावच्या कानावर टाका की वीस लाख आलेत किंवा पंचवीस लाख आलेत, तर कुठल्या कुठली गटारं बनवायची आहेत, कोणते रस्ते बनवायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी गावाच्या नावाने जो काही निधी येतो ते गावातल्या लोकांनाच माहीत नसतं, फक्त त्यांच्या नेत्यांना माहिती असतं आणि त्या पक्षाचा गावात एक दोन कोण पुढारी असतात त्यांनाच माहिती असतं. तर नंतर कळतं की आपल्या गावात ही योजना आली होती, एवढे एवढे पैसे आले होते. तर माझी विनंती आहे यापुढे तरी गावासाठी ज्या गावाच्या नावाने तुम्ही पैसे आणाल तर त्या गाववाल्यांच्या कानावर टाका, गावाला कळलं पाहिजे. माझं तर ह्याच्या पलीकडे जाऊन सांगणं आहे की कॉन्ट्रॅक्टर बाहेरचा कशाला पाहिजे, तुम्हाला जर आम्ही निवडून दिलंय आणि तुम्ही ग्रामपंचायतीतून किंवा कोणत्याही डिपार्टमेंटमधून निधी आणलाय तर द्या ना आमच्या गावाच्या ताब्यात. आम्ही गाव आमच्या सगळ्या गावाच्या सहमतीने आम्हाला कुठे हवं ते आम्ही ठरवू आणि शंभर टक्के चांगल्या दर्जाचे रस्ते जे काही योजना असेल शंभर टक्के वापरू, कोणाला कमिशन द्यायची गरज नाही. जो तुम्ही बांधलेला रस्ता किंवा जे केलेलं काम वर्षभरही टिकत नाही ते प्रत्येक ह्या तालुक्यातल्या गावांनी एकजूट करून आलेला निधी जर तुम्ही पुढाऱ्यांनी त्या गावाच्या ताब्यात दिला तर दहा दहा पंधरा पंधरा वर्षे ते अंतर्गत रस्ते पण नाही हलणार किंवा तुमचे बाहेरचे रस्तेही नाही हलणार. तर मला परत एकदा तुम्हाला तेच सांगायचं आहे, संघटनेला बदनाम करू नका. संघटना आजही कोणत्याही राजकीय पक्षाचं समर्थन करत नाही. आमचे ग्रामीण अध्यक्ष जरी पदावर असले तरी त्यांचा एक वैचारिक स्वतःचं एक मत आहे, त्यांनाही कुठला तरी पक्ष आवडत असेल तर ते त्या पक्षाचं काम करतील, त्यांचा तो वैयक्तिक असेल. मला काय आवडत असेल संस्थापक म्हणून पण माझं वैयक्तिक असेल कोणाला मत करायचं, आणि कोळसकर साहेबांचा त्यांचाही अधिकार आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी स्वतंत्र त्यांच्या त्यांच्या आवडतो त्या पक्षाचं काम करावं. आम्हाला जो कोण पक्ष आवडेल आम्ही त्याचं काम करू, त्याचं मतदान करू. याचा अर्थ राज पार्टे फिरला म्हणजे तो आमच्या पक्षाच्या विरोधात काम करतोय, त्याची संघटना विरोधात काम करते. निवडणूक होईपर्यंत राज पार्टेलाही सुट्टी, कोळसकरांनाही सुट्टी, हरिभाऊ पवारांनाही सुट्टी आणि संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनाही सुट्टी. निवडणूक संपेपर्यंत कोणीही कुठल्या पक्षाचा नाही, जो तो त्याचं वैयक्तिक मत आणि संघटनेचं नाव किंवा संघटना काम करते असं निवडणूक होईपर्यंत संघटनेचा या गोष्टीची काही संबंध नाही.